लहु योद्धा ग्रुपतर्फे अण्णा भाऊ साठे यांची 105वी जयंती उत्साहात साजरी. अहिल्यानगर महाराष्ट्राचे थोर कादंबरीकार लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची 105वी जयंती नगर शहरात विविध ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली. मंगलगेट परिसरातील लहु योद्धा ग्रुप आणि बाबाशेठ सानप युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी कोठला येथील राज चेंबरमधून भव्य मिरवणुकीने कार्यक्रमास सुरुवात झाली. या मिरवणुकीत विविध सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग घेत अण्णाभाऊंना अभिवादन केले. कार्यक्रमात भाजपाचे शहर उपाध्यक्ष बाबासाहेब सानप, उद्योजक राजू शेठ सानप, वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागरभाऊ मुर्तुडकर, युवा उद्योजक विकीभाऊ इंगळे, समाजसेवक युवा नेते आकाश लोखंडे, संघटनेचे अध्यक्ष रोहित शिंदे, उपाध्यक्ष सचिन घोरपडे तसेच अजय शिंदे, अमोल वंजारे, आकाश साबळे, अभि लोढे, प्रकाश साबळे, अभि शिंदे, बॉबी घोरपडे, अभिषेक वाघमारे, विशाल शिंदे, आकाश बोरगे, विशाल लोखंडे, अर्जुन काळे, प्रकाश लोखंडे, स्वप्नील केदारी, युवराज सुपेकर आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी बोलताना बाबासाहेब सानप म्हणाले, अण्णा भाऊ साठे हे एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांच्या साहित्यातून क्रांतीची ऊर्जा मिळते. आजच्या तरुणांनी त्यांचे साहित्य वाचून त्यांच्या विचारांचे अनुकरण केले पाहिजे. यावेळी समाजसेवक आकाश लोखंडे म्हणाले, अण्णाभाऊंचे साहित्य अजरामर असून साता समुद्रापार पोहोचले आहे. त्यांच्या योगदानाची दखल घेत भारत सरकारने त्यांना लवकरात लवकर भारतरत्न पुरस्काराने गौरवावे अशी मागणी केली आहे. कार्यक्रमाचा समारोप देशभक्तीपर गीत आणि सामूहिक घोषवाक्यांनी करण्यात आला. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, नगर.
शहरामध्ये अण्णा भाऊ साठेंची जयंती आम्ही उत्सव साजरे करीत आहे. भारतीय जनता पार्टी नगर शहर आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा कार्य उपाध्यक्ष बाबासाहेब सानप यांच्यातर्फे आज आम्ही अण्णा भाऊ साठे जयंती उत्साहात आणि जोरात साजरी करीत आहोत. आणि अण्णाभाऊचे विचार सगळ्या तरुण मंडळांनी, तरुण वर्गाने पुढे न्यावे, त्यांचे आचार आणि विचार त्याचे पालन करावे, ही सर्वांना आवाहन करीत आहे.
लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंतीच्या सर्व हार्दिक शुभेच्छा. राज चंबर मित्र मंडळ व राज सानप यांच्या वतीने हार्दिक सर्वांना.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची 105व्या जयंतीनिमित्त राजचंबर परिसरामध्ये बाबाशेठ सानप यांच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी झाली असताना यांच्या मनापासून धन्यवाद. तसेच सर्व मातंग समाजाने आज चांगल्या पद्धतीने व सर्व हिंदू समाजाच्या वतीने चांगल्या पद्धतीने जयंती साजरी केली, याबद्दल सर्वांचे आभार. जय महाराष्ट्र.